तर मित्रांनो, ही आपली मूर्ती 1.5 फुटाची आहे. मला या मूर्तीमध्ये एकदम असं छान वाटलं आणि माझ्या मम्मीनेही पसंत केलेली आहे मूर्ती. कशी वाटली सांगा. हे यातलं थोडं थोडं माझ्या मम्मीनेही डेकोर केलेलं आहे याला एकदम छान असं. डायमंड्स बघा किती छान लावलेले आहेत. आणि मला या मूर्तीत ना सर्वात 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 छान म्हणजे हे खाली ना सर्व 8 गणपती आहेत आणि तो पाटावरती बसले, इतकं भारी वाटतंय ना. आणि ते किती हसतायत आणि ते बरोबर आपल्याच चेहऱ्याकडे बघतायत, हे किती छान वाटतंय. तर आज माझी मैत्रीण श्रेया आलेली. तुम्हाला माहीतच असेल श्रेया कोण आहे, माझी मैत्रीण. मग ती आलेली आणि मला व्हिडिओ काढायला भेटला नाही, कारण की तेव्हा म्हणजे मी खाली होते आणि ते श्रेया वगैरे माझी मैत्रीण वरती होते. हां, आणि आम्ही काय बाबा खाली पण आमच्या इथे गणपती आहे, मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं, खाली पण बिल्डिंगचा गणपती असतो. मग तिथे मी खाली खेळत होतो आम्ही सर्व श्रेया वगैरे, म्हणून मग व्हिडिओ काढायला ना आम्हाला जमलाच नाही.
ह्या पण त्या कुठून आणले त्या?
ह्या पणत्या आम्ही ऑनलाईन, हां या समई ना आम्ही ऑनलाईन मागवल्यात.
समय समय.
गरम झाले. <laughs> या समई ना आम्ही ऑनलाईन मागवल्यात. माहिती कधी आले ते कधी आले माहिती का?
आणि त्या गेल्या वर्षी घेतल्या.
परफेक्ट गणपती आम्ही बसवला आणि पणत्या आल्या. किती मोठं बापरे. सांगत होतं त्या दुपारी कधी येईल, 3-4 वाजता, 5-6 वाजता असं बोलत होते.
आणि ह्या पितळाच्या कधी घेतले?
या पितळच्या गेल्या वर्षी घेतलेल्या, पण हां घराच्या आमची जेव्हा या घराची पूजा होती त्यावेळी.
घराच्या पूजेच्या वेळेस.
आणि या आज आलेल्या आहेत एकदम छान अशा मस्त. सर्वांना वाटतं की ह्या रिअलच आहेत. म्हणजे माझे अन्वेष आणि अनुष्का आलेले, तुम्हाला ते दोघं तर माहीतच आहेत. अन्वेष अनुष्का आले, पाय वगैरे पडले आणि इथे बघतायत, अरे ते काय काय दिसताना रिअल दिसतंय असं करतात सगळे. आणि इथं टच करतायत, बघतायत की ते रिअल आहे का फेक आहे. दिसताना तर सेम असं रिअल असल्यागतच दिसतं.
कशी वाटते मूर्ती?
हां एकदम छान आहे. हे लय भारी गेलं आहे ना, म्हणजे सगळी मूर्तीच छान आहे.
मी अजून सजवणार आहे, पण ते तुझी मैत्रीण आले, त्यांचे ते मम्मी पप्पा आले ना अचानक आले, त्यामुळे मग मी बंद केलं सगळं.
आम्ही हां ए बघ, इथे पण, इथे पण लाव, इथे पण, इथे पण लाव.
नंतर वेळच नाही भेटला मला.
उद्या आपण ना इथे लावूया आणि हो उद्या ना आपण ना बघ इथे इथे असं लावून देऊया, डेकोरेट करूया.
सारखं कोण ना कोण येत राहतंय ना, त्यामुळे मग नाही भेटत.
आणि मग कानाच्या बाजूबाजूने केलेस ना, बघूया आपण उद्या जरा जास्त प्रयत्न करूया मित्रांनो डेकोरेट करायचं.
हम्म.
तर तुम्हाला हा मूर्ती लहान पण कीर्ती महान.
अशीच मूर्ती छान दिसते. तर मित्रांनो, कशी मडवली बघा मूर्ती.
ओ my MG, Ganpati बाप्पांनी मित्रांनो आपल्याला येस, पण <laughs> आपण तिथेच ठेवायचा.
कवल दिलाय. <laughs>
फक्त सकाळी उठल्या उठल्या ह्याला मुंग्या ना लागू एवढ्या कृपा करावे.
नाहीत मुंग्या नाहीत आपल्याकडे, एकही मुंगी नाही.
हा, मुंगी नाही ते एकदम छान. अरे हे काय? आम्ही हे सगळं सामान
तर उद्या कोण कोण येणार आहे?
उद्या माझ्या मम्मीचे फ्रेंड्स येणार आहेत आणि शक्यतो उद्या नाहीतरी परवा.
उद्या.
उद्या, हां ठीक आहे, उद्या. हां, उद्या माझी फ्रेंडही येऊ शकते, माझ्या मम्मीच्याही मैत्रिणी.
साक्षी दिदी येणार आहे, सानिका दिदी येणार आहे,
हो, साक्षी दिदी येणार आहे, सानिका दिदी येणार आहे, ते तर तुम्हाला माहीतच आहे. <laughs> हो, आमची.
बडी मम्मी येणार आहे, म्हणजे आमच्या मोठ्या जाऊबाई स्वातीताई.
हां. इथे आता बघा, गणपती बाप्पाची तर आपली माहिती झालेली आहे आणि हे मुकुट आपलं मागच्या वेळीचंच आहे आणि हे मडवण्याचं सामान वगैरे आम्ही वाशीवरतून ना, कुठून आणलं ग?
कळंबोली.
कळंबोईवरतून आणलेलं आहे मडवण्याचं सामान. हे बघा, इथे आम्ही हारही घातलेला आहे आपला, फेक असतो ना तो हारही घातले.
मण्यांचा हार आहे तो.
हां, मण्यांचा हार तोही घातला. इथं लय बाबा भीती वाटते, हे लयच हालायला लागले.
असं ते ग्लो लावायचं.
उद्या हे चिटकवायचं, ग्लू लावूया उद्या.
तर मित्रांनो, कशी मडवली मूर्ती नक्की सांगा.
तर येस, कमेंट्समध्ये.
मूर्ती कशी दिसते? सर्व मूर्त्या सेमच असतात, पण थोडा मडवण्यात थोडासा बदल असतो.
डिफरंट
तर मला जशी येते तशी मी मडवले, तुम्ही बघू शकता.
तर
पण अजून पण थोडंसं मी प्रयत्न करेन उद्या पण.
येस, तर आता आपल्या मूर्तीविषयी माहिती झाली आणि पंत्यांविषयी माहिती झाली. आणि हे आहे परत इथे ठेवलेलं आहे कळस. परत जाऊन तर मित्रांनो इथे ठेवलेला आहे कस, जो की ठेवावा लागतो गणपतीला. हे मग कसं हा गणपती सोबतच ठेवायला लागतो.
असू दे.
छान अशा म्हणजे छोट्याशाच पाटावरती ठेवले आहे. परत हे आहे आपलं डेकोरेशन आणि इथे ठेवले आहेत काही फ्रूट्स गणपतीला नैवेद्य. ते बाकी काय इतकं काही नाही आहे. आणि हे सुपारी, हे विडा, ते रोज बदलायला लागतं ना?
नाही,
एकदाच. Then next इथे जेवण ठेवलंय, ते आज जे जेवण बनलेले ते सर्व इथे. बाकी सगळं आरतीचं यात आहे. पप्पाचे फेवरेट मोदक इतकेच उरलेत आता. हे बाप्पा रोज एक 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 एक, पण नाही, रोज वेगवेगळा प्रसाद असतो.
उद्या दुसरे.
उद्या उकडीचे मोदक मित्रांनो, उद्या माझी मम्मी उकडीचे मोदक करणार आहे, तर त्याचाही व्लॉग बघायला विसरू नका. उकडीचे मोदक कसे होत आहेत हे आम्ही सांगू आणि आपले छान असे बाप्पाही सांगतील उद्या उकडीचे मोदक कसे होणार आहेत. बाकी काय नाही, खाली सगळं आरतीचं सामान आहे, टाळ वगैरे, आरतीचं पुस्तक. वा, लालबागचा राजा.
छान असा. हा, आता आपण जाऊया आपल्या डेकोरेशन पशी. तर डेकोरेशन एकदम सिम्पल आहे, पाहू शकता. त्या डेकोरेशनमध्ये ही आहे माझ्या मम्मी नाही, ही आहे, काय बोलू मित्रांनो, डेकोरेशनचं तर तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये डेकोरेशन आपलं सगळं जाणून घेतलेलं आहे की काय कसं डेकोरेशन आहे. तर तुम्हाला कशी वाटली छान अशी आपल्या बाप्पाची मूर्ती आणि तुमचं जेवण वगैरे झालं का नाही कमेंट्समध्ये सांगा. तर ही होती आपल्या छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती, एकदम गोंडस अशी. आणि आपल्याला असेच अजून आता उद्या माझी मम्मी मोदक बनवेल, त्याचाही ब्लॉग पडेल. आता काय डेली ब्लॉग तर चालूच राहणार आहे, कारण की गणपती बाप्पा आले की ब्लॉग्सची काय तर कमी नसते यूट्यूबर्स कडे. त्यामुळे गणपती बाप्पा जरा. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. आपल्या गणपती बाप्पासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच आता 2-2 मिनिटाचे आपण व्हिडिओ टाकत राहूया आपल्या गणपती बाप्पांच्या माहितीबद्दल. मला सर्वात जास्त हे लय आवडलं, बाजूबंद असं एकदम छान दिसते हे कृष्ण.
तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत bye.
Bye.
Good night.
Good night, bye. भेट.